मान्य भारत निवडणूक आयोगाकडील कार्यक्रमानुसार 20/4/2024 रोजी नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात येऊन छाननी दरम्यान 38 उमेदवारांचे 47 नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आले. तसंच 4 उमेदवारांची 8 नामनिर्देशन पत्रे अवैध ठरवण्यात आली. उमेदवारी अर्ज मागे घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक 22/4/2024 पर्यंत एकूण 6 उमेदवारांनी माघार घेतलेली आहे आणि छाननी अंती व माघारी अंती 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता अंतिमतः 32 उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी मी आपणास देत आहे.